यशोदा बालाजी व आमच्या ग्रुपचे नाव सावित्रीबाई फुले हे आहे. आम्ही इयत्ता जिल्हा परिषद प्रशाला हाडोळती इयत्ता आठवी या वर्गामध्ये शिकत आहोत. विकसित भारत बिल्डथॉन two thousand twenty five या अंतर्गत आम्ही एक नॅचरल फार्म हा प्रयोग केला आहे.
आमच्यासोबत एक गोष्ट घडली. आम्ही दोघी एक साथ बसलो होतो आणि निसर्गाविषयी चर्चा करत होतो. तेव्हा आम्हाला एक लक्षात आले की निसर्गाने आपल्याला किती गोष्टी दिल्या आहेत, तर त्याचा वापर करून आपण काय करू शकतो. तेव्हा आम्ही दोघीने निश्चय केला की या गोष्टींचा वापर करून शेती केली जाईल. या याच्यामुळे आम्ही या प्रयोगामधून प्रयत्न केला आहे की शेतकऱ्यांची थोडी मदत होईल. या प्रोजेक्टमधून हवा, पाणी आणि सूर्याची किरणे हवा सु सूर्याची किरणे यांचा वापर करून शेतकऱ्यांना मदत होईल असा प्रयत्न करत आहोत. जेव्हा पावसाळ्यामध्ये पाणी स्लॅबवरून पडून वेस्ट होते, तेव्हा या प्रोजेक्टमधून स्लॅबवरून पडणाऱ्या पाण्याला जमा करून त्याचा वापर करायचा. उन्हाळ्यामध्ये जेव्हा खूप ऊन राहते तेव्हा सोलार पॅनल काय काम करते? ऊन घेऊन लाईट तयार करते. तेव्हा वॉटर पंप चालू होतं आणि शेतकऱ्यांना जास्त मेहनत लागणार नाही, काम सोपे होऊन जाईल.
पावसाळ्यामध्ये जास्त ऊन राहत नाही, त्यामुळे जास्त जागेवर सोलार पॅनल लावून सुद्धा पाणी शेतात पोहोचवू शकतात. वारा येतो तेव्हा हे पंखा फिरतो आणि हे फिरल्यामुळे त्याच्यामध्ये लाईट तयार होते आणि हे लाईट वॉटर पंप चालवण्यास मदत होईल. त्याच्यामुळे पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात पाणी योग्य शेतापर्यंत पोहोचू शकते. धन्यवाद.